अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाच्या राज्यस्तरीय मेळाव्याचे आयोजन पुण्यातील आपटे रस्त्यावरील हॉटेल कोहिनूर येथे करण्यात आले होते. अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाचा भाजपा महायुतीला पाठिंबा तसेच विधानसभा निवडणुकीत प्रचारात सक्रिय उतरण्याचे आश्वासन देण्यात आले. यावेळी अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष हनुमंत सुतार, प्रदेशाध्यक्ष किशोर मासाळ, कार्याध्यक्ष प्राध्यापक नानासाहेब टेंगले, कार्याध्यक्ष युवा आघाडी सचिन शाहीर, सचिव युवा आघाडी भारत भोंग, प्रदेशाध्यक्ष महिला आघाडी रेखा आखाडे, प्रदेशाध्यक्ष सांस्कृतिक आघाडी आकांक्षा कुंभार, प्रसिद्धी प्रमुख कादंबरी वेदपाठक, राज्य कोर कमिटी सदस्य अर्चना गुरव, ऑल इंडिया गोर बंजारा कलावंत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल राठोड उपस्थित होते. ओबीसी समाजाची लोकसंख्या महाराष्ट्रात बावन्न टक्के असून दोन हजार सहा पासून ओबीसी समाज संघर्ष करत आहे, असे मेळाव्यात बोलताना पदाधिकाऱ्यांनी मत व्यक्त केले. इतर पक्षांनाही ओबीसी समाजाबद्दल विनंती करण्यात आली होती, परंतु कोणत्याही पक्षाने ओबीसींची बाजू ऐकून घेतली नाही. शिवाय एवढी मोठी ताकद असूनही आमच्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे भाजपा महायुतीला पाठिंबा देण्याचा ठराव अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाने केला. या मेळाव्यामध्ये विधानसभेत प्रचार यंत्रणा राबवण्याची चर्चा झाली. अखिल भारतीय ओबीसी सेवा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भाजपा महायुतीचे शिवाजीनगर विधानसभा उमेदवार सिद्धार्थ शिरोळे, भोसरी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार महेश लांडगे, कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार चंद्रकांत दादा पाटील, कसबा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार हेमंत रासने, खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार भीमराव तापकीर, चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार शंकर जगताप, पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार माधुरी मिसाळ, भाजपा महायुतीचे पुणे कॅन्टोन्मेंटचे विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनील कांबळे, पिंपरी चिंचवडचे महापौर राहुल जाधव, पिंपरी चिंचवडचे नगरसेवक सुरेश तात्या मेहेत्रे, नगरसेविका योगिता नागरगोजे यांच्यासह भाजपा महायुतीतील चाळीस उमेदवार व भाजपा पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबाचे पत्र दिले. तसेच त्यांच्या प्रचार रॅली व दौऱ्यात अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. तसेच यावेळी राष्ट्रीय खेळाडू अरुण पाडुळे यांचे विशेष मोलाचे सहकार्य लाभले.
अ, मी हनुमंत विठ्ठलराव सुतार, अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि अ, भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देण्यासाठी, महायुतीला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
काय तुमच्या मागण्या की होत्या, त्या मागण्या मान्य झाल्यामुळे तुम्ही त्यांना पाठिंबा दिला?
जातीय जनगणना प्रमुख मागणी.
आमच्या पहिली प्रमुख मागणी आहे जात जातीय जनगणना. आमच्या ओबीसीच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे. परदेशी शिक्षणामध्ये आमचे ओबीसी विद्यार्थी गेले पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओबीसी वसतिगृह झालं पाहिजे आणि आरक्षण महत्त्वाचा मुद्दा आहे, कंत्राटीकरण नाही झालं पाहिजे. हे आमचे महत्त्वाचे मुद्दे आहेत.
येत्या येणाऱ्या कॉर्पोरेशनमध्ये काही तुम्ही जागा वगैरे असे काय मागितले?
आणि त्या संदर्भात साहेबांशी आमची चर्चा झालेली आहे. आता विधानसभेनंतर परत त्या संदर्भात आमची मिटिंग होणार आहे.
हा प्रश्न आता बाईट आहे म्हणून परत येणार आहे की इतक्या वर्ष ओबीसीची काय मागणी होती आणि किती वर्ष झाले तुम्ही हा लढा देता?
बरं, आमची दोन हजार सहापासून आम्ही अलर्ट आहे. आमची प्रमुख मागणी आहे आमची जनगणना करा आणि त्या प्रमाणामध्ये आम्हाला प्रतिनिधित्व द्या, ही आमची प्रमुख मागणी आहे.
ओ ओबीसीचा जो उमेदवार आहे आता जो उभे राहिलेला आहे, तर काय तर म्हणजे सध्या वातावरण तर म्हणजे बीजेपीला पाठिंबा देतो, तुमचा ओबीसीचा कॅन्डिडेट उभे आहे का कुठं?
हं. हं.
नाही, आम्ही त्या विनंतीवरून मागे घेतली.
हं. आम्ही जे ओबीसीचे कॅन्डिडेट उभा केले होते ते आम्ही माघार घेतलेले आहे आमच्या संघटनेचे आणि आम्ही भाजपला पाठिंबा दिलेला
पण बीजेपीमध्ये ओबीसीचे आहेत का प्रतिनिधी?
आहेत.
आहेत. आहेत आहेत आहेत
आहेत.
त्यांना पाठिंबा असणार आहे.
हो.
आहे हं.
महायुतीचे जेवढे उमेदवार आहेत सर्वांना पाठिंबा आहे.
महायुतीच्या सर्व पाठिंबा.
किती मतदारसंघामध्ये अं, तुमच्या संघटनेचा किंवा ओबीसींच्या मतांचा बीजेपीला फायदा होईल असा अंदाज आहे तुम्हाला?
संपूर्ण महाराष्ट्रभर दोनशे अठ्ठ्याऐंशी.
जवळजवळ सत्तर ते ऐंशी मतदारसंघामध्ये बी जे पीला आमचा फायदा होईल, महायुतीला फायदा होईल.
मी प्राध्यापक नानासाहेब टेंगले, अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाचा महाराष्ट्र राज्याचा कार्याध्यक्ष म्हणून काम पाहतो. आज हा जो प्रेस प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा आणि त्यासोबत आमचा एक मेळावा घेण्याचं कारण असं की सर्व समाजातील आमचे किंवा जे संघटनेतील सर्व लोकांना एकत्र बोलून त्यांच्यासमोर ज्या आमच्या आतापर्यंत ससं हेलपट झालेली आहे किंवा आतापर्यंत आम्हाला ज्या काही गोष्टी साध्य करून दिल्या नाहीत काही लोकांनी, त्या आम्हाला साध्य करण्याच्या काही अनुषंगानं ग्वाही मिळाली. ग्वाही म्हणजे आश्वासात्मक चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला, मान सन्मान मिळाला. कारण पाठीमागच्या लोकसभेच्या काळामध्ये बी काही गोष्टी आम्ही घडल्या इकडे तिकडे गेलो, परंतु ते गेलं असताना त्याचा आत खूप फरक होता आणि ज्यावेळेस आम्हाला इथं चांगला विश्वास मिळाला त्यामुळं आम्ही सर्व कोर कमिटी असेल, आदरणीय प्रदेशाध्यक्ष असतील आमचे मासासाहेब आणि स संसद अध्यक्ष हनुमानजी सुतार साहेब असेल, यांच्या माध्यमातून सर्व विचार केला आणि सर्वांच्या तालु जिल्ह्यातील आणि राज्यातील सर्व संघटनेच्या पदरही चर्चा केली आणि सर्वांनी मिळून आम्ही एकत्रपणे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या या सर्व उमेदवारांना पाठिंबा देण्याचं आज ग्वाहीर जाहीर पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत.
नमस्कार, मी अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाचा प्रदेशाध्यक्ष किशोर मासाळ. आज आपल्या सर्वांशी संवाद साधण्याचं कारण म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसपासून ओबीसीचे जनगणने जनगणनेविषयी आपण नेहमीच बातम्या तुम्ही लोक पत्रकार करत असता, ओबीसींची जनगणना करा, ओबीसींची जनगणना करा. आपल्या देशामध्ये प्राण्यांची, पक्ष्यांची, अगदी नको नको त्या गोष्टींची जनगणना होते, पण ओबीसी असा कुठला फॅक्टर आहे की त्यांची ओबीसींची कधीही या देशामध्ये जनगणना झाली नाही एकोणीसशे एकतीस नंतर. ती जनगणना व्हावी हे काँग्रेस आघाडीच्या सरकारच्या काळात देखील ओबीसी नेत्यांची मागणी होती, महायुतीच्या सरकारमध्ये पण ओबीसी नेत्यांची मागणी होती, कुणीही अनुकूलता दर्शवली नाही. पण आताचं सध्या आरक्षणाचं महाराष्ट्रातलं चित्र जर पाहिलं तर त्या चित्रामध्ये आपण बघतोय की कुणीही येतंय, आंदोलन करतंय, मोठमोठं आंदोलन उभा करून आपल्याला या आरक्षणाच्या सवलतीचा वाटा काय मिळतोय का काय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. प्रत्येक समाजाची ती मागणी असते, त्यांचे ते योग्य ठिकाणी आहेत. पण खऱ्या अर्थानं अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाचं म्हणणं होतं दोन हजार सहा सहापासून जशी स्थापना झाली तर आमचं म्हणणं असं आहे की ओबीसींना जे घटनेने दिलंय ते आजपर्यंत ओबीसीच्या शेवटच्या कानाकोपऱ्यातल्या ओबीसीच्या घटकापर्यंत पोचलंय का, त्याच्या ताटात काय ना काय पडलंय का, हे मोजण्यासाठी आम्ही जनगणनेची मागणी केली. जनगणनाच झाली नाही, त्यामुळे आकडेवारी आणि टक्केवारी सगळे महाराष्ट्रभर म्हणतात, भाषणात फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतलं जातं, बावन्न टक्के ओबीसी आहेत म्हणून महाराष्ट्रामध्ये मोठे मोठे भाषणं करून सांगितलं जातं, पण ॲक्च्युली आकडा कुणीही शोधायला तयार नाही. शोधल्यानंतर जिसकी जितनी संख्या भारी उसकी इतनी भागीदारी या म्हणीप्रमाणे, या भाषणातल्या वापरल्या जाणाऱ्या ओळीप्रमाणे द्यावा लागल आणि तो वाटा कुणाला तरी हडपायचा आहे. त्या ओबीसीच्या ताटात जाणारा वाटा हडपण्यासाठी आज दोन हजार चोवीसला देखील या ओबीसीची जनगणना झाली नाही. मग आम्ही वेगवेगळे आंदोलन महाराष्ट्रभर करत असताना आमच्या निदर्शनात आलं, जोपर्यंत आपण आपल्या ताटात काय ना काय पडायचं असेल तर स्वयंपाकी आपला पाहिजे आणि वाढपे देखील आपला पाहिजे. मग वाढणारी सिस्टीम कोण आहे? ही आजची प्रस्थापित महाराष्ट्रातली जी लोक आहेत ती वाढणारे आहेत. मग या लोकांपर्यंत आपलं रडगाणं पोहोचवलं पाहिजे. म्हणून आज अखिल भारतीय ओबीसी सेवा संघ महाराष्ट्रातील ओबीसींना सांगू इच्छित आहे.
नमस्कार, मी अमोल राठोड, ऑल इंडिया गोर बंजारा कलावंत संघटना राष्ट्रीय अध्यक्ष.
आणि अखिल भारतीय ओबीसी संघटना हनुमंत सुतार सर यांनी मला सांगितलं की आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांशी चर्चा करायची आहे.
मी निलेश भगवान डहाळे, पुणे शहर कार्याध्यक्ष, ओबीसी सेवा संघ महा पुणे शहर. आदरणीय श्री हनुमंत सुतार आमचे संस्थापक अध्यक्ष व पुणे शहराच्या अध्यक्षा माननीय शोभाताई झिंजाडे यांच्या मा नेतृत्वाखाली आम्ही पुणे शहराची व अखिल भारतीय ओबीसी संघाची टीम आहे. आम्ही पुणे शहरामध्ये जे महायुतीचे सर्व जे उमेदवार आहेत त्यांना ओबीसीच्या हक्काच्या हक्काकरता र संरक्षणाकरता बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आमचे लाखो सं संघटनेचे सभासद या सर्व पुणे शहरातील उमेदवारांचा बिनशर्त प्रचार करणार आहे आणि उ महायुतीचे उमेदवार जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि आमचे स्वयंसेवक त्याकरता रात्रंदिवस काम करत आहेत. आमची कोर टीम त्याकरता राबत आहे.
माझं नाव कादंबरी वेदपाठक. मी अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाची राज्य प्रसिद्धी प्रमुख आहे. आम्ही नुकताच महायुतीला आमच्या संघटनेकडून जाहीर पाठिंबा दिलेला आहे. संघटनेमध्ये प्रचंड महिलांचाही महिला आघाडीकडून पाठिंबा दिलेला आहे आणि महिलांचा उत्स्फूर्त प्र प्रतिसाद आहे या पाठिंब्यासाठी. आणि या बिनशर्त पाठिंब्यामागे आम्ही अशी खात्री देतो की हे युती सरकार न निश्चितच सत्तेमध्ये येणार आहे, याची आम्ही खात्री देतो.